मित्रांनो नमस्कार, तुमच्यासाठी शासनाकडून नवीन गुड न्यूज समोर आलेली आहे. आता घर बांधायचं असेल, घरकुलासाठी जी काही जागा असते ही आता शासनाकडून मोफत या ठिकाणी दिली जाणार आहे. यासाठीचा नवीन जी आर शासनाकडून प्रकाशित करण्यात आलेला आहे. तुम्हाला आता घर बांधण्यासाठी मोफत जागा योजनेतून तुम्हाला मिळणार आहेत का, या संदर्भातील जी आर समजून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ सुरू करूया. निर्णय समजून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. कोणाला या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी किंवा घरकुलाचा लाभ घेण्यासाठी जी जागा आहे ही मोफत मिळणार आहे, ह्या पण या ठिकाणी समजून घेऊया. राज्यात सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेचा गतिमान योजनांना जी काही गतिमान करण्यासाठी आणि गुणवत्ता वाढीसाठी राज्यात महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस राबवण्याबाबतचा जी आर एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित करण्यात आलेला आहे. आता या जी आरची सविस्तर माहिती या ठिकाणी कोणासाठी ही योजना पात्र आहे, म्हणजेच कोणाला ही जमीन मिळू शकते, काय आहे या संदर्भातील माहिती आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर सर्वांसाठी घरे या शासनाच्या धोरणांतर्गत अभियान कालावधीत विविध उपक्रम राबवून पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, मोदी आवास घरकुल योजना आणि त्याचबरोबर या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी कामास गतिमान करणे आणि गुणवत्ता वाढीसाठी राज्यात एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या शंभर दिवसाच्या कालावधीत महा आवास अभियान योजना राबवण्याची मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे, सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गतील गरजू आणि पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना या शासकीय जागा विनामूल्य उपलब्ध करण्याची योजना, ग्रामीण भागातील अतिक्रमणे नियमानुकूल करण्याची योजना, इतर मार्ग उदाहरणार्थ बक्षीसपत्र, संमतीपत्र, भाडेपट्टा प्रभावीपणे राबवून उर्वरित सर्व भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे हा या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी हे पात्र असू शकतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक नंबरला लँड बँक सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेमधील भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुल बांधकामाकरिता जागा उपलब्ध करून या ठिकाणी देण्यात येणार आहे, असं या ठिकाणी शासन निर्णयामध्ये माहिती दिलेली आहे. तर हा शासन निर्णय हा फार महत्त्वाचा आहे, याला तुम्ही सविस्तर वाचून घेऊ शकता. तुम्हाला जर या ठिकाणी मोफत तुमच्याकडे या घरकुल बांधण्यासाठी जागा नसेल तर शासन या ठिकाणी तुम्हाला मदत या योजनेतून नक्कीच करणार आहे. अशा पद्धतीची ही योजना शासनाकडून राबवण्यात येत आहे.